हाय फ्रेंड, welcome. आपलं सर्वांचं राजवैद्य आयुर्वेदमध्ये सर्वांचं स्वागत. तर आज मी आपल्यासाठी एक एक नवीन जबरदस्त इलाज आयुर्वेदिक घेऊन आलेलो आहे. तर त्यासाठी माझ्याकडे ही औषध पण उपलब्ध आहे, हे मी स्वतः बनवतो. तर ते कसं घ्यायचं आणि कशासाठी आहे तर त्याच्याबद्दलचा हा पूर्ण व्हिडिओ व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, महिलांचे जे चेहऱ्यावर काळपट डाग असतात, डार्क सर्कल, मुरुम, पुटकुळ्या, ते डार्क सर्कल जे असतात त्याला आपण Melasma म्हणतो. बघा, तर ते जास्तीत जास्त महिलांच्या गालावर, चेहऱ्यावर जास्त आपल्याला आढळून येतात. ते डार्क सर्कल चेहऱ्यावर आल्यामुळं एक तर आपलं सौंदर्य पूर्ण बिघडून जातं. तर महिलांना खूपसुरती जास्त आवडते, सुंदरता जास्त आवडते, म्हणून ह्या Melasma हे जे डार्क सर्कल असतात, मुरुम पुटकुळ्या घालवण्यासाठी हा आमच्याकडं जबरदस्त उपाय आहे. तर ह्या उपाय भरपूर लोकांना मी दिलेला आहे, पुरुषांना पण दिलेला आहे आणि महिलांना पण दिलेला आहे. जास्तीत जास्त स्त्रियांना हा प्रॉब्लेम जास्त असतो, हा फेस करावा लागतो, जेणेकरून त्यांचे सौंदर्य पूर्ण बिघडून जातं, त्यांनी पूर्ण बिघडून टाकलं जातं. तर अशा प्रकारे डार्क सर्कल, पांढरे काळे डाग, त्याला आपण बघा नाकाच्या गंडांतरावर, गालावर जे काळे डाग असतात, Melasma असतो, त्याला काय म्हणतात मराठीमध्ये आपलं म्हणतात वांग. आयुर्वेदिक भाषेत म्हटलं त्याला वांग म्हणतात. हे वांग लवकर जात नाहीत आणि काही उपाय घरगुती केले तर जात नाहीत. तर त्यासाठी मी पूर्णतः राजवैद्य आयुर्वेदांनी आम्ही आमच्याकडे संपूर्ण आयुर्वेदाचे ग्रंथ आहेत, ह्या ग्रंथामधून त्या वांगावर मी एक जबरदस्त मेडिसिन बनवलेलं आहे. पूर्ण शंभर टक्के आयुर्वेदिक आहे, कुठलाही साईड इफेक्ट नाही. आणि त्यासाठी एक टॅबलेट आहे आयुर्वेदिक, हे टॅबलेट पोटातून घेण्यासाठी आहे, सेवन करण्यासाठी, आणि हे जे औषध आहे ते फक्त चेहऱ्यावर लावण्यासाठी आहे. तर यांनी काय होतं, तर आपल्या याच्यामध्ये अनेक घटक आहेत, आयुर्वेदिक जडीबुटी याच्यामध्ये उपलब्ध केलेले आहेत. उपलब्ध करून याच्यामध्ये ॲड करून ते प्रोसेस करून एका वेगळ्या प्रोसेसनुसार ते पूर्णतः तयार केलेले आहे. तर हे आपल्या चेहऱ्यावर पूर्ण डार्क सर्कल, वांग वगैरे, मुरुम पुटकुळे आणि घालवून टाकते, रिमूव्ह करते आणि आपलं सौंदर्य खुलवते. आपला चेहरा एकदम फ्रेश आणि पहिल्यासारखा गोरा चिट्टा होतो, पूर्ण नष्ट होतात. हे संपूर्ण लोकल एरियामध्ये मी दिलेलं आहे, पण अजूनपर्यंत मी व्हिडिओ बनवलेला नव्हता. तर आत्ता मी याच्यावर व्हिडिओ बनवतोय. लोकल एरियामध्ये भरपूर महिलांची याची मागणी असते. हे पूर्णतः मी घरी बनवतो, कुठलीही कंपनी याच्यामध्ये काही वगैरे नाही आहे, तर मी स्वतः बनवतो. मी वैद्य आहे, तर स्वतः बनवून हे लोकांना देत असतो. अनेक प्रकारचे औदुंबर जल, अनेक प्रकारचे औषधं म्हणजे औदुंबर जल, काळी टाकळ तेल, वातविकारावर, मुळव्याधावर, अनेक प्रकारच्या रोगांवर मी आयुर्वेदिक औषध जडीबुटी देत असतो, जंगली मेडिसिन. तर तर हे अशा प्रोसेसनुसार बनवल्यावर हे वापरायचं कसं? ज्यांना कोणाला डार्क सर्कल आहेत, मुरुम पुटकुळे आहेत, त्याचं सौंदर्य बिघडलेलं आहे, चार चौघामध्ये आपल्याला उठायला बसायला लाज वाटते, आपण चांगलं दिसत नाही असं वाटत असेल तर त्यांनी नक्कीच हे परचेस करा. हे परचेस करण्यासाठी माझा व्हॉट्सअप नंबर मी याच्यामध्ये दिलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये स्क्रीनवरती दिसतोय, त्याच्यावर मला कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअप करा, तुम्ही उपलब्ध करू शकता, घर बसल्या तुम्ही मागवू शकता. तर याचा यूज कसा करायचा तुम्हाला सांगतो. तर संध्याकाळची रोज संध्याकाळची झोपतेवेळी हे ऑइल आहे, एक प्रकारचं ऑइल आहे आयुर्वेदिक, ते चेहऱ्यावर त्यांनी त्या संपूर्ण चेहऱ्याला मालिश करायची आहे, जिरवायचं आहे रोज संध्याकाळी. रोज संध्याकाळी त्या चेहऱ्याला लावल्यानंतर सकाळी बेसन पिठाने किंवा मुलतानी मातीने आपला चेहरा स्वच्छ धुवायचा आहे, थंड पाण्याने धुवायचा आहे, गरम पाण्याने धुवायचा नाही. चेहरा नेहमी थंड पाण्याने धुवायचा, चेहऱ्याला साबण लावायचा नाही, कुठल्याही प्रकारचं क्रीम लोशन लावायचं नाही. त्याने आणखीन चेहऱ्याची सौंदर्यता बिघडली जाते, पूर्ण फेस खराब होतो. त्यामुळे हे पूर्ण नॅचरल आणि आयुर्वेदिक आहे. तर हे वापरत असताना पूर्ण दक्षता घ्यायची आहे, साबण वापरायचा नाही, बेसन पिठाने चेहरा धुवायचा आहे. आणि हे टॅबलेट रोज रोज सकाळ संध्याकाळ जेवणानंतर एक तासाने एक एक टॅबलेट तुम्हाला सेवन करायचे आहे. पूर्णतः आयुर्वेदिक टॅबलेट आहे. तर ह्या दोन्हींचं जर तुम्ही कॉम्बिनेशन केलं, हे लावण्यासाठी आणि हे खाण्यासाठी, तर तुमचे नक्कीच दोन ते अडीच महिन्यामध्ये तुमचे जो डार्क सर्कल म्हणजे काळे वांग आहेत, गालावरील नाकाच्या गंडावरील जे डाग आहेत, वांग आहेत, ते रिमूव्ह होतील, निघून जातील. आणि पुटकुळ्या सौंदर्य तुमचं बिघडलं असेल तर चेहऱ्यावरील सं संपूर्ण तुमचं विद्रूपपणा हा निघून जाईल, चेहरा प्लेन होईल आणि तुमचा गोरेपणा, तुमची सौंदर्यता पुन्हा वापस येईल, यात काही शंका नाही. फक्त एकदा वापरून बघा आणि मग तुम्ही मला प्रश्न विचारा, कमेंटमध्ये विचारा. जर कोणाला हवं असेल, परचेस करायचं असेल तर ऑनलाईन परचेस करू शकता. मी पोस्टाने पाठवण्याची सुविधा आहे. मी अनेक प्रकारचे औषधं पाठवत असतो. औदुंबर जल माझ्याकडे खूप मागणी आहे, औदुंबर जल पाठवत असतो, काळी टाकळ तेल पाठवत असतो, काळी टाकळ अर्क पाठवत असतो. भरपूर लोकांना फरक पडलेला आहे. परंतु आता ह्या Melasmaवर म्हणजे काळ्या वांगावर मी हे औषध बनवलेलं आहे, पहिल्यापासून बनवत आहे, पण हा व्हिडिओ मी अजूनपर्यंत बनवला नव्हता. तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करून, व्हॉट्सअप करून किंवा कॉन्टॅक्ट करून तुम्ही मागवू शकता ह्या औषध लावण्यासाठी आणि खाण्यासाठी. या दोन्ही ते प्राईज मी तुम्हाला त्यावेळेस फोन केल्यानंतर सांगितली जाईल. तर कसं परचेस करायचं त्यासाठी तुम्ही फोन करू शकता आणि हे मी पाठवून देईल. कुठेही ऑल इंडियामध्ये पाठवून देत असतो. पूर्णतः हर्बल आहे, नॅचरल आहे. अनेक प्रकारच्या एकवीस जडीबुटी याच्यामध्ये अवेलेबल करून त्याचं मी त्याचं तेल बनवलेलं आहे. आणि हे टॅबलेट आयुर्वेदिक जडीबुटींची अनेक प्रकारच्या जडीबुटींची टॅबलेट बनवले आहे, जेणेकरून आपले संपूर्ण हे रक्त शुद्ध करतं, आपल्या हार्मोन इनबॅलन्स जागेवर आणतं, मे मेंटेन करतं आणि यांनी पूर्ण वरून आपल्या चेहऱ्यावर लावल्यानंतर ते रिमूव्ह करण्यास मदत होते. म्हणजे दोन्हींचं कॉम्बिनेशन केल्यानंतर जबरदस्त रिझल्ट आपल्याला हा बघायला मिळतो. तर मी स्वतः याचा वापर केलेला आहे, आमच्या संपूर्ण घरच्यांना पण याचा यूज करून दिलेला आहे, तर खूप फायदा झालेला आहे. तर कुणाला हवा असल्यास परचेस करा, नक्की कॉन्टॅक्ट करा आणि त्यासाठी कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता, काही करू शकता आणि त्याची माहिती तुम्हाला त्यावेळेस मी पूर्ण दिली जाईल.
तर कशी वाटली माहिती? तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळणार आहेत आयुर्वेदिक माहितीचे, आपल्या सेल्फ लाईफ हेल्थविषयी आणि अनेक प्रकारचे मी औषधं बनवतो त्यांचाही व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. कशा कशावर औषधे मिळतात त्याच्यावर वेगवेगळे व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येत राहणार आहे. तर त्यासाठी नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching my video.